बेरोजगार तरुणांची फसवणूक टळणार. महाराष्ट्रात खाजगी प्लेसमेंट एजन्सीसाठी नवे नियम, विधेयक मंजूर. महाराष्ट्रातील खाजगी प्लेसमेंट एजन्सीवर नियंत्रण आणण्यासाठी आणि युवकांना फसवणुकीपासून संरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विधेयक 2025 हे विधेयक दोन्ही सभागृहांनी संमत केले आणि यामुळे राज्यातील नोकरी शोधणाऱ्या युवकांसाठी अधिक सुरक्षित आणि पारदर्शक प्रणाली तयार होणार आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या कारकिर्दीत युवकांच्या कौशल्य विकासासाठी, रोजगारासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. विधान परिषद सदस्यांनी महाराष्ट्र राज्यात रोजगार मेळाव्याची वाढलेली संख्या, त्याचा युवकांना होणारा लाभ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उपलब्ध होत असलेल्या रोजगाराच्या संधी असे सर्व निर्णय दूरदर्शी आणि मार्गदर्शक ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विधेयक 2025 आणण्याचा निर्णयसुद्धा ऐतिहासिक ठरेल असे विधान परिषद सदस्यांनी नमूद केले. या विधेयकामुळे बनावट भरती प्रक्रियेतून होणारी बेरोजगारांची फसवणूक थांबवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करून उमेदवारांचे रोजगारात्मक हित जोपासलं जाईल. या विधेयकाबाबत बोलताना मंत्री लोढा म्हणाले, माननीय मुख्यमंत्री श्री devendrafadnavis यांनी राज्यात सरकार स्थापन केल्यानंतर प्रत्येक विभागाला 100 दिवसांचा कार्यक्रम तयार करण्यास सांगितलं. कौशल्य विकास विभागाच्या 100 दिवस कार्यक्रमात सदर विधेयक असावे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यानुसार आम्ही महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विधेयक 2025 सादर करत आहोत आणि या विधेयकामुळे तरुणांच्या हक्कांचं संरक्षण होईल, प्लेसमेंट एजन्सीवर सुद्धा अंकुश राहील. आता प्रत्येक प्लेसमेंट एजन्सी सरकारच्या नोंदणीकृत चौकटीत असेल, त्यामुळे पारदर्शकता येतील आणि युवकांचा विश्वास वाढेल, असंही मंत्री लोढा यांनी म्हटलं आहे. राज्यातील युवकांना देशातील आणि परदेशातील रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, पदयोजन संस्थांना सहकार्य करून त्यांचा सहभाग वाढवणे, त्यांच्या कामकाजात पारदर्शकता आणणे, संस्थानांच्या गुणवत्तापूर्वक कामांना प्रोत्साहन देणे हे विधेयकाचं उद्दिष्ट राहील.
गेल्या 2 दशकापासून श्रम बाजारचे सेवा पुरवणी गरज वाढती प्लेसमेंट एजन्सीमध्ये फार मोठी वाढ झालेली आहे. हजारोची संख्यामध्ये प्लेसमेंट एजन्सी महाराष्ट्रामध्ये उभी राहिलेली आहे आणि त्यांचे रजिस्ट्रेशनचे आपल्याकडे काही आतापर्यंत एक मोठा कानून, मजबूत कानून न होता, म्हणून आपण हा कानून तयार केलेला आहे. आणि या कानून याप्रमाणे ते सर्व खाजगी प्लेसमेंट एजन्सी नोंदणी करणं आवश्यक राहील आणि त्यांचे जे काम आहे त्याच्या कामावर आपण लक्ष देऊ शकता. आणि त्याशिवाय त्या एजन्सीचे बरोबर घेऊन आपण त्यांनी आपण रोजगार मेळावे, संबोधन क्षेत्र हा पण आपण करणार आहे. हा एक महाराष्ट्रासाठी फार चांगला बिल आहे. आणि ते जे फॉरेनमध्ये जे मुला मुलींना पाठवता आणि तिथे काही प्रकार घडता त्यांच्या पण आढावा बसेल. आणि माझी आपल्या विनंती आहे की हा बिल आपण मंजूर करावा असे विनंती मी आपल्यास करतो. हा बिल सरकारी कर्मचारीसाठी नाही आहे, हा फक्त प्लेसमेंट एजन्सीसाठी आहे. तर तुम्ही आपण विश्वास ठेवा की काय त्या काय आपण त्यामध्ये काय मिसयूज होणार नाही आहे. त्याशिवाय मी फक्त असं सांगू शकतो की ते आपण यापूर्वी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जॉबची कमी नाही आहे, फार भरपूर मोठी संख्येमध्ये जॉब आहे. प्रत्येक मोठी जे कंपनीमध्ये HR department आहे त्यांचं काम फक्त जॉबसाठी लोकांना शोधायचं आहे. पण ते प्लेसमेंट एजन्सी naukri.com एक वेळा त्यांच्याकडे 1 लाख वॅकन्सी असती, पण ते 1 लाख वॅकन्सी कुठून आणता? बिहारमधून आणता, मध्य प्रदेशमधून आणता, छत्तीसगडमधून आणता. महाराष्ट्राचे मुलामुली किती ते त्यामध्ये क्वेश्चन मार्क आहे. हा झाल्यानंतर त्यांचे सर्वांवर अंकुश येईल. हा बिल महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राचे बेरोजगारासाठी फार चांगला बिल आहे. त्यांचे आपण संरक्षण देऊ, ते रोजगार एजन्सी जे त्यांच्यावर आपण अंकुश ठेवू. माझी परत एक वेळा सर्वांना धन्यवाद देऊन आपले विनंती करतो की हा बिल आपण पास करा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.